यशस्वी उद्योजकच्या या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कला ही कधीच वाया जात नसते हे सिद्ध करून दाखवलंय नाशिकच्या एथनिक टच या ब्रँडच्या सर्वेसर्वा गायत्री भंडारी यांनी. आपल्या आईकडून मिळालेल्या चित्रकलेने गायत्री भंडारी यांच्यातील चित्रकाराला प्रोत्साहन तर दिलंच, पण सुबक रंगसंगतीसह आकर्षक कलात्मक वस्तूंची निर्मिती करणाऱ्या एक यशस्वी उद्योजिका म्हणून नावलौकिकही दिलंय. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिकच्या एथनिक टच या ब्रँडच्या गायत्री भंडारी यांची ही यशोगाथा.
नमस्कार, माझं नाव गायत्री भंडारी आहे आणि एथनिक टच हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. तुम्ही बघतच असाल, माझ्याकडे सगळ्या कलाकुसरीच्या खूप सुंदर सुंदर बॅग्स आणि होम डेकोरचे प्रोडक्ट, ही आमची खासियत आहे आणि हे सगळं आम्ही इथे नाशिकमध्ये आमच्या वर्कशॉपमध्ये बनतं. जवळपास 15पेक्षा जास्त महिला आणि मुली आमच्यासाठी काम करतात आणि याच्या मागची जी प्रेरणा आहे ती माझी आई आहे. आम्ही लहान असतानाच तिने स्वतःचा व्यवसाय चालू केला, ज्याच्यामध्ये ती फॅब्रिक पेंटिंगचा वापर करून बॅग्स बनवायची आणि त्याचं खूप छान प्रकारे तिनं एक्झिबिशनच्या माध्यमातून मार्केटिंग केलेलं आहे. आणि तिलाच बघून मला असं जाणवलं की ह्या सगळ्या वस्तूंना, ज्या हँडीक्राफ्टच्या वस्तू आहेत, बॅग्स आहेत, होम डेकोरचे प्रोडक्ट्स आहेत, जसे कुशन कव्हर्स आहेत, त्यांना खूप छान मागणी आहे सगळीकडे देशात आणि परदेशात. तर अशा प्रकारे तिला बघूनच मी माझ्या ब्रँडची सुरुवात केली. मुंबईमधनं मार्केटिंगला चालू केलं आणि आज देशभरात आणि वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये आपले प्रोडक्ट्स पोहोचतात. आता माझ्याकडे बॅग्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटीच्या बॅग्स आहेत, ज्याच्यामध्ये 20पेक्षा जास्त आपल्याकडे पॅटर्न्स आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल स्लिंग्स आहेत, शॉपिंग बॅग्स आहेत, त्याच्यानंतर स्लिंग बॅग्समध्ये व्हरायटी आहे, बॅकपॅकमध्ये, सॅकमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. सो असे ट्रेंडिंग असे खूप छान प्रोडक्ट्स आपल्याकडे बनतात आणि खासियत आमची ही आहे की त्याच्यावर हँड पेंटिंग असतं, एम्ब्रॉयडरी असते, पॅचवर्क असतं. त्याच्याबरोबरच आपण गोधडी बनवतो किंवा कुशन कवर बनवतो, जॅकेट्स बनवतो, हँड पेंटेड साडीज आणि दुपट्टा, हेही आपले प्रोडक्ट्स खूप छान प्रकारे लोकांपर्यंत पोहोचतायत आणि आवडतायत. उद्योजिका म्हणून मला असं सांगावंसं वाटेल की चॅलेंजेस तर तुमच्यापुढे खूप सारे येतील व्यवसाय करताना, जसं फायनान्स आहे, मार्केटिंग कसं करता येईल किंवा टीम तुमची असते त्यांना कसं मॅनेज करता येईल, हे सगळे चॅलेंजेस येतात. आणि कुठलीही गोष्ट अवघड नाही आहे. तुम्ही जर त्याच्यावर फोकस करून त्याचे सोल्युशन्स काढून त्याच्यावर काम केलं तर सगळ्या गोष्टी मॅनेज होऊ शकतात.
गायत्री भंडारी यांच्या कलात्मक वस्तूंना केवळ देशातच नाही तर विदेशातही चांगली मागणी आहे. यशस्वी उद्योजिका गायत्री भंडारी यांच्या एथनिक टच या ब्रँडने आजपर्यंत अनेक महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं केलंय, आर्थिक निर्भरता दिली आहे. आपल्यामध्येही जर कला असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. ही कला आपल्याला आनंद, समाधान तर देईलच, पण शाश्वत आर्थिक मदतही करेल. पण यासाठी गरज आहे ती पावलं पुढे टाकण्याची. आजच्या यशस्वी उद्योजकमध्ये आज इतकंच. पुन्हा लवकर भेटूया एका नवीन सक्सेस स्टोरीसह.